नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या झेनवेट या लिक्विड व गोळ्यांबाबत आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या झेनवेट गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात किंवा या लिक्विडचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबतही व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपल्याला झेनवेट या औषधामध्ये closantel हा घटक दिलेला आहे. मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे जंत आहेत तर त्यांना मारण्यासाठी आपण या औषधाचा उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस जंत होतात तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंची वाढ आहे ती थांबली जाते. आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित समस्या निर्माण होतात. आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन वाढण्यासाठी आपल्याला अडचणी येतात. त्यासोबतच आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, त्यांच्यामध्येही त्यांची त्वचेसंबंधित त्यांना आजार होऊ शकतात. आपल्या पशूंमध्ये त्यांना जुलाब लागण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपल्या गायीमध्ये किंवा आपल्या कालवडींमध्ये त्यांना प्रजननासंबंधित ज्या समस्या आहेत तर त्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. यासोबतच मित्रांनो, आपल्याला या जंतांमुळे आपल्या पशूंना आपण जो चारा देतो त्याचे जे पचन आहे ते होण्यासाठी देखील खूप अडचणी निर्माण होतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते वेळच्या वेळी करणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस जंत निर्मूलन करतो तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे जंत आहेत तर त्यांना मारण्यासाठी या औषधांचा आपण उपयोग करतो. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन हे प्रत्येक 3 महिन्यातून एकदा करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप सारे फायदे हे पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की या लिक्विड व बोलस क्लोसेंटालमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, झेनवेट या औषधामुळे आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे लिव्हर फ्लुक्स आहेत, जे टेपवर्म्स आहेत, राऊंड वर्म्स आहेत, तर या सर्वांना मारण्यासाठी या लिक्विड किंवा बोलस झेनवेटमुळे आपल्याला फायदा होतो.
त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे सर्व प्रकारचे जंत आहेत त्यांचा नायनाट या औषधा किंवा गोळीमुळे चांगल्या प्रकारे केला जातो. मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले जे सर्व प्रकारचे पशु आहेत तर त्यांच्यामध्ये करू शकतो. यामध्ये आपले लहान पशु असतील, कालवडी, रेडी किंवा आपल्या गाई म्हैस असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील, तर या सर्वांमध्ये या औषधाचा जो वापर आहे तो अगदी सेफ आहे. त्यासोबतच आपले गाभण पशु जरी असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा या झेनवेट औषध अगदी सेफ आहे. त्यामुळे आपण आपल्या या सर्व पशूंमध्ये या लिक्विड झेनवेट किंवा बोलस झेनवेटचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना जुलाब लागण्याच्या ज्या समस्या आहेत तर त्या पाहायला मिळत असतात. मग त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना विविध प्रकारचे इंजेक्शन असतील किंवा ओरल काही गोळ्या औषध असतील तर त्यांचा वापर करतो किंवा आपण आपल्या पशूंमध्ये जंताचे जे इतर औषधं येतात यामध्ये अल्बेंडाझोल, फेनबेंडाझोल, आयव्हरमॅक्टिन किंवा लेओमिसॉल ऑक्सिक्लोझनाइड तर यांसारखी औषधंही आपण त्या ठिकाणी वापरतो. पण तरीही मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये हे जे जुलाब होण्याचे प्रमाण आहे ते कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत नाही. तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपण जर या लिक्विड किंवा बोलस झेनवेटचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे हे जे सर्व जंत आहेत त्यांचा नायनाट पूर्णपणे करण्यासाठी या गोळी किंवा औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्या प्रकारच्या समस्या दिसत असतील तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा नक्की वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगला फायदा होईल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरावरती ज्यावेळेस त्यांना त्वचेसंबंधित कुठलेही आजार होतात तर त्या ठिकाणी आपण विविध औषधांचा वापर करतो. परंतु तरीही जर आपल्या पशूंच्या शरीरावरती हे जे इन्फेक्शन आहे ते ठीक होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड किंवा बोलस झेनवेटचा आपण उपयोग करू शकतो. त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती असणारे जे इन्फेक्शन आहे ते ठीक करण्यासाठी देखील या गोळी औषधामुळे आपल्याला चांगली मदत होईल. त्यासोबतच मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये आपण त्यांना विविध प्रकारचा चारा देतो, खुराक देतो, सप्लिमेंट्स देतो, तरीही आपल्या पशूंचे जे वजन आहे ते त्या ठिकाणी योग्य प्रकारे वाढत नाही. तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंना या Zenvet Liquid किंवा बोलसचा वापर केला तर आपल्या पशूंमध्ये असणारे सर्व प्रकारचे जंत त्यांचा नायनाट करून आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रकारामध्ये वाढण्यासाठी या लिक्विड व गोळ्यांमुळे आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना गर्भधारणेसंबंधित कुठल्याही अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या लिक्विड किंवा बोलसचा वापर केला तर मित्रांनो, आपल्या पशूंना माझावरती येण्यासाठी, आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठी देखील या गोळीमुळे आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या लहान शेळी असेल किंवा त्यांचे करडं असतील, त्यांच्यामध्येही जर जुलाबाच्या समस्या या दिसत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या झेनवेट लिक्विडचा वापर केला तरी मित्रांनो, आपल्याला खूप सुंदर असे रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण आपल्या लहान पशूंमध्ये शक्यतो लिक्विड झेनवेटचा त्या ठिकाणी वापर करावा. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्याचा जो डोस आहे तर तो प्रॉपर देण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच आपले जर मोठे पशु असतील, यामध्येही आपले पशु जर साधारणतः 400 किलोपेक्षा जास्त वजनाचे असतील तर त्या ठिकाणी आपण यांची जी 6 ग्रॅमची गोळी येते तर तिचा वापर आपल्या या मोठ्या पशूंमध्ये आपण करू शकतो. आणि आपण जर या औषधाचा वापर आपल्या या लहान पशूंमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे या लिक्विड झेनवेटचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपण जर आपल्या सर्व पशूंमध्ये त्यांचे जे जंत निर्मूलन आहे ते जर वेळच्या वेळी केले तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये येणारे बरेचसे जे आजार आहेत, आपल्या पशूंमध्ये त्यांचे गर्भधारणेच्या समस्या असतील, आपल्या पशूंमध्ये त्यांना त्वचाविकाराच्या समस्या असतील, आपल्या पशूंमध्ये पचन चांगल्या प्रकारे होत नसेल, आपल्या पशूंमध्ये त्यांची वजनाची वाढ चांगल्या प्रकारे होत नसेल, तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपण या लिक्विड किंवा बोलस झेनवेटचा वापर त्या ठिकाणी करून पहा. आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आपण या लिक्विड झेनवेटचा वापर करताना आपण आपल्या पशूंचे जे वजन आहे, वजन ते आधी मोजून घ्यायचे, त्यानंतरच या औषधाचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंना द्यायचा. मित्रांनो, या औषधाचा जर ओव्हरडोस झाला तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक प्रकारच्या समस्या या पाहायला मिळू शकतात. यामध्ये आपल्या पशूंचे आंधळेपणा येणे, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचे डोळे सुजणे, तर यांसारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आधी प्रॉपर वजन करून घ्या व त्यानंतरच या लिक्विड झेनवेटचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड आणि बोलस झेनवेट तर याबाबतची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.